नक्की ह्याचाच पान आणा आता.
हो.
हा.
मग
तू काढला काय ह्याचा करंद्याचा?
छे, माका नाही वाटलं, मी तुका विचारतोय.
बाबा केवढा मोठा दिला बघ, तू बारी एवढी एवढी आणतं. हे बघ अशी वही पाना.
छे, दिलं की मोठा असता नाही.
अति <laughs> माझा मोठा झाला बा, आता मोठा माझ्याकडे आहे.
दगाबाजरी. पहिले छोटा झाला.
<laughs> ए दिलाचे दोन भाग केले नाही हे बघ.
त्याला छेद होती.
काय बाबा
दिल तुट गया.
तूट गया दिल.
ह्या कोणाचा मांजूर आणि की लपंड गे तफे आहे.
खया. तो बोकळा.
त्यांच्या मांजरात शोधता तो बोलतो.
हा तो मांजराक शोधक
हा, प्रेमाचा बहुतेक काहीतरी नाटक हा.
बोलवता मांजराक.
मांजराक बोलवता बोको.
तुमका पटकन नाना पागल, नाना नाना पागल करतो.
बोको बोलवता मांजरा, प्रेमाची हाक मारतो तो.
इलोय म्हणता, इलोय, इलोय.
सगळ्यांचीच लव्ह स्टोरी आहे तुमच्या घरात गो, प्राण्यांची पण. हा माणसांची झाली तर प्राण्यांची चालू झाली.
केक खाऊ खाल्ले ना बघा.
अरे हा ते तुम्ही ते त्यांना आमंत्रण दिलं ते का भाई, आज नंदनचा बर्थडे आहे, तू ये केक खायला, जोड्याने खाऊया.
हाय, आमच्या नंदनचा birthday.
केक खाणी, केक खाणी.
आणि वाटेला लाग, उद्या सकाळी भेटू.
हा, नाही नाही, केक खाण्याचा पा घेऊ जाणार पा.
काय? Happy birthday to you Nandan, happy birthday to you Nandan, happy birthday to happy birthday, happy birthday.
Happy birthday, many many returns of the day.
काय?
Off the day.
नमस्कार मित्रांनो, Colours of Konkanच्या या नव्या कोऱ्या भागात मी विनय घाडीगावकर आपले खूप खूप स्वागत करतो. आता वाजले आहेत, हे बघा 8 वाजायला आले आहेत, कॅमेऱ्यात दिसत नसतील पण 8 वाजायला आले आहेत, 8 वाजलेच आहेत. आणि आता आम्ही कुठे चाललो आहोत, खंय चाललो आहोत? कुर्ल्यांका.
नाही,
<laughs> नाही तर तुमका वाटत कुर्ल्यांका रात्रीचे.
नंदनच्या वाढदिवसात.
आज आहे नंदनचा वाढदिवस. आधीच्या व्हिडिओत कदाचित मी सांगितलं असेल. तर त्या वाढदिवसानिमित्त मी, नाना आणि बाबलो आम्ही सगळे चाललो आहोत. काय बेत केलं ना तो बघू, कारण की खास नानांका आमंत्रण, नानांनी गिफ्ट पण घेतले नाही हातात त्यांच्या गिफ्ट खास नंदनसाठी. आणि बाबलो गिफ्ट तयार करता म्हणून त्याका टाईम हा. ए चले, अरे लपवलंस असं काय केलंस?
ते दाखवायचं नाही. चल चल.
चला
पावसा दिवसा असतं तर एक नेऊनच दिलं असतं मस्त काम करून.
जेवण कमी कर गे, काहीतरी बेत बीत असत तकडे.
छे, आधी सांगायचं मग त्यांका तर आधी सांगायचं आमका, ती कशी सांगता आमका आधी सांगत नाही.
बॅटरी दाखव बाबा. <laughs>
तेव्हा आमचा फुकट जाता असं सांगतात ती. नानांनी मोठा गिफ्ट घेतल्याने मग दाखवलं नाही.
दाखव बॅटरीवर दाखव. बघा पिशी येतात.
पिशेत ना अशी नेतो आम्ही.
जाताना आम्हाला काय सापडलंय बघा.
म्हणे कांदोर.
आता आपलं गावलो तो काय?
डेंजर सगळ्यात. हा ह्याच्या म्हणजे मोठं असता ना ते सापापेक्षा पण डेंजर आहे तो.
काय म्हणतास?
मग
होय होय
हायला लकी होता मग आपण.
होय.
लक्की म्हणजे तुझं लक्ष ना तुझ्यासारखे केलं
तो मी पुढे गेल्यावर वरनं खाली ती बाई.
नाही, खाली नाही इलो, तुमच्याच ढेंगात नाही इलो लोकांचे.
तो
म्हणजे आम तो खाली होतो तो, नशीब पाय नाही पडलो.
हा विनूच्या मधना इलो बरोबर.
अरे
ह्या कशा बटन लावतो मला कळत नाही.
माका वाटलं फुगे बिगे लावला असाल.
नरडो आवळून टाकलं तू काय इथे काय
<laughs> स्टाईल आहे भाई ती. नाना पहिले हात भुतू एंट्री मारतो. मेनू काय तो बघितलं फक्त.
डायरेक्ट.
शेंगदाणे कशा कसेच टाइमपास?
नाही, चटणी करायची आहे.
अच्छा अच्छा
चटणी
म्हणजे शेंगदाण्याची. यांका चाय द्यावं सगळ्यांका, चाय द्यावा आधी पहिली आधी आणि पुरणपोळी देऊन मोकळे करा.
डीम होईल.
अच्छा, पुरणपोळीचा बेत आहे तर. छान छान.
चायनी पुरणपोळी आधी खावा आणि मग केक कापा.
मी लवकर येणार.
आधी केक कापूया चला.
हा झाला.
आम्ही ती करूचो कधी असं कांडर गावलो आमचा
<laughs>
वाटे
हो
ह्याच्या ह्याच्या नाही म्हणजे ढेंगा.
डेंगा सुण्याचे पुढे तो
पंगलच केलं असतंच कल्याण. ड्रिंग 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 चला.
बेकार असतो तो सगळ्यात.
ड्रुन ड्रुन.
सापाचा परवडला सगळ्यात तो. आणि आलू मंग्या दाखवलेलो तो
म्हणून झाले लवकर 7 वाजता चहा म्हणून भीती
हां,
तो म्हणून म्हणजे का तू ह्यानी सांगणार 8:30 का म्हणून ह्याच्या आधी इला असता आम्ही
वाटता. ए बोके
नाही नाही, ह्याका मच्छरीन खाण्यान म्हणून तो घरात पशार झालो.
कशी इला असता
मच्छर जमातच होते.
आमका काही ते चावत नाही, हेकाच चावता भीती.
हम्म हम्म
गोड रक्ता.
मुंबईचा रक्त बरोबर, फायदा मुंबईचा आणि आमचा गावचा, गावची अशी
हम्म.
तुमका खाऊन कंटाळली.
मजा नाही येते. हम्म.
काम झाला इले
ह्या कोणाचा मांजूर आणि तिला पणगे तफे आहे
खया तो बोकळ
तुमच्या मांजराक शोधता तो बोलतो.
हा तो बांजराक शोधक.
हा, प्रेमाचा बहुतेक काहीतरी नाटक हा.
आता इथल्या नारळाने नाही नारळ
होय होय, असतात ती दोघा. होय हो, काजी खाली असतात ती दोघा.
तो बघ गपचूप येता, तो बघ गपचूप येता, तो बघ
हम्म.
हा.
तो बघा बोको. हम्म.
काय तर थंय काम चल.
बोलवता मांजराक
मांजराक बोलवता बोको.
तुमका फटके नाना पागल, नाना नाना पागल करतो.
बोको बोलवता मांजरा, प्रेमाची हाक मारतो तो.
इलोय म्हणता इलोय इलोय इलोय.
गेला का मांजूर बघूया.
बघ गेला.
या बघ, या बघ आता.
ते बघ सारी रे.
ना ना ना.
सगळ्यांचीच लव्ह स्टोरी आहे तुमच्या घरात गो, प्राण्यांची पण. हा, माणसांची झाली तर प्राण्यांची चालू झाली.
आपली पण सांग.
सापाचं थंय बसता ते घातलं का ना? औ औ.
तकडे माझो रेडो आणि पवारांची रेडी.
आणि सगळ्यांची स्टोरी नानाकडे आहे.
हे
नानांची स्टोरी आमच्याकडे.
तकडे रेडो आणि आमची रेडी, पवारांची रेडी आणि आमचो रेडो.
हा, ते आंधळ प्रेम आहे, पण ते
रेडो झाला ना तो.
अजून बघ.
एकमेकांना बघितलेलं नाही तरी पण ते एकमेकांना हाक मारत असतात.
मेन मावशी काय सजात गेली आहे की काय?
अरे मावशी काय अच्छा तयारी.
तयारी करतात.
हा,
नऊवारी नऊवारी नेसता,
तेका बजावलेलं आहे बाहेर.
नऊवारी नेस म्हणून आम्ही आपल्या टेरीला.
अरे पुष्पा काय म्हणतेस? छान छान.
माकडचं नऊवारी नेसतं, ही दररोजची साडी.
खय ते चला
पण नेसला सोय नेसला.
काय या पाटल्यारांना ते फोडल्यारांना काय भानगड काय मला समजत. आयफोन विषय
चला. ए भाऊजी काय ठेव कपडे ठेव ते.
खयच्या भाऊजींका मी ठेवू की उचलून? चल रे. अरे थांब तय बाबा.
शे
शा असं. हा,
मी हाय हो.
अरे एक तर तू कैच्या बड्डेत नव्हतंस, आज पहिल्यांदा येतोस तर थंब जरा तकडे.
जा जा बाहेर जा.
मग असो का?
जवळ ये असो किती तकडे जा.
मांजराक घेवा ते मेन बोके काढले ना त्यांनी, केक काव काढले ना.
अरे हा, ते तुम्ही ते त्यांना आमंत्रण दिलं ते का भाई आज नंदनचा बड्डे आहे, तू ये केक खायला.
हाय, आमच्या नंदनचा बर्थडे.
<laughs> जोड्याने खाऊया.
केक खाणी, केक खाणी.
आणि वाटेला लाग, उद्या सकाळी भेटू.
हा नाही नाही, केक खाण्याचा पा घेऊन जाणार.
असं काय
पा तो इलो बाहेर आता.
या बघा हय या मांजरा.
या या पण तू मी
नाही नाही, आता केक खाणार नाही जाणार. हा
धर.
काय धर
सरळ नंदन बघ व्हिडिओ मॅडम बघतले ते.
मॅडम बघतात ना व्हिडिओ नंदन.
बापरे बाबा, थांब, तुझी भीती वाटते.
चिनू ये, चिनू ये.
ते बघितले साहेब बाहेर.
हय नको.
झाला की सगळ्यांचे पाय पड. घे बाय.
हो हो हो, क्या बात है, क्या बात है.
माका वाटलं केकची अरेंजमेंट ह्यानीच केलं ना केक.
अरे हा पुष्पाचा पेट माझ्या तर्फे चल.
बघ. अरे मांजर दिसा काय. हा, 1 2 3 स्टार्ट.
ए मन गाणं.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you Nandan, happy birthday to you Nandan, happy birthday to Nandan, happy birthday to you.
वा शाबास.
शाबास शाबास,
खा.
वा वा.
सगळ्यांनी भरवा.
यो तोंडाक लागतो की नाही तो बघ.
नको आहे, थोडं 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 भरवा.
नाही लागलं, नाही लागलं.
बरोबर घे, तू पण घे.
सगळ्यांनी भरवा.
आजी पण भरून घे.
आजी घेवा, आजी बऱ्याच दिवसांनी दिसता.
वा, नंदनची आजी बऱ्याच दिवसांनी दिसते.
हे काका करून दे काका.
काकाक पहिलो बाय बरोबर दे. काका पण बऱ्याच दिवसांनी दिसतं मध्ये मध्ये. काका मागणी मापा, बाकी कोणाक नसली तरी.
अरे थांब बस, आपण बाबा या देवचा जाऊया.
हे हा गिफ्ट देता.
गिफ्ट एवढा मोठा आणला तरी.
हा, happy birthday, happy birthday.
Happy birthday, many many returns of the day.
काय
Of the day.
असते केकवाल्यांना गिफ्ट बिफ्ट पाठवू काय डायरेक्ट?
काय
खोलूचा नाही आता, खोलूचा लगेच खोलून घेतलं.
आता नाही ते ते
हे आता
खोलायचं खोलायचं, आमका पण कळा काय काय.
हे बाबा आता खोलूचा नाही.
आता नको.
श्या.
हुशार झालो, हुशार झालो.
सगळ्यांका दिसत मग मग नेऊया, रिटर्न नेऊया.
तो बघ,
अरे बाबा चॉकलेटच घेऊन ये. ह्यो मोठं जोक केले नाही रे बाबाजीनी, त्याचा चॉकलेट आले खिशेत.
तो बघ, तो बघ, उघडल्यान उघडल्यान.
अरे फाटी.
अरे समजाक नको तू काय दिलं असता.
अरे
हा, म्हणजे त्याका विश्वास हा मामावर. रिकामी दिल्यान की नाही तर चेक करता तो.
हा
गेला.
घे बाई.
हो हो हो, क्या बात है काका. अरे सही है, सही है.
पुढे जाऊया.
ह्या मेन गिफ्ट होता.
नाही, मिळालंच तुम्ही येऊया. काकाचा चूक बघा, आम्ही मिळाला.
हा.
सांगितलं केल्यान मग मस्त बारी बारी.
आम्ही तर
ये घालून बघूया.
ये
दोन उद्या शाळेत जाऊ.
काकी पण आली बघायला. काकी की मावशी,
मावशी केलं तुका माहिती होता.
तुका काय खबरच नसता.
हा दिवस.
हा डॉन डॉन. हा छान छान.
बाबांच्या बोल, बाबांच्या बोल, आईच्या बोल, आईच्या बोल,
काका काका हा जो आहे हा. ना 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 ना
आईच्या बोल, आईच्या बोल.
हे आता पडतं, नंतर लग्नात मोठं सगळ्यांच्या पडत असतं.
काय तर हा आशीर्वाद काय बोललो नाही तो काय तू मोठ्यान.
आताच ह्या
मावशी मावशी रवली सगळ्यात आधी, उलट मावशीच्या पडाक होय होतस.
काकाच्या पडलं, काकाच्या पडलं आणि मग काकीच्या पडलं, काकीच्या पड,
काकाच्या हा काकीच्या पहिलं पडलं.
झाला आमच्या नको रे, आमच्या नको, मोठं बाद झाला.
हा अरे आता हे बस झाला, आता आता बस झाला, बस.
विनू मामाच्या
नाही नाही बस आता.
काकीच्या पडलं. ही बघ काकी.
काकी काकी.
पडलं तुमका झाला काय?
हा कारण काकी आणि मावशी दोन नाती आहेत ती बरोबर.
मग तो मावशीच्या पडलो, काकीच्या पडाचो अजून.
मग
मग मगाशी मावशीच्या पडलो.
तू जास्त बोलतोय.
बाबूकडे काम दिलेला. छानच.
ते कर जमत.
तुझी प्लेट खायची याच्यातली?
माझी नाही, माझा उपवास आहे.
अरे चा
नको नको भजी बिजी पुरणपोळी घेऊन जातो पुरणपोळी.
ती भजी बिजी मग
मग
नको.
नी पप्पा का आहे नको काय.
काय फायदा नाही.
आई पप्पांकानी दी.
तुझं जेवलंस तू?
मग दुपारी जेवण मोकळं झालं तो.
दुपारी सोडलंय मोकळं. आता आपण येळ नाही पुन्हा अंधारा.
<laughs>
चॉकलेट अरे.
होय.
अरे पुढच्या वर्षी नंदनच्या वाढदिवसाक ना पावभाजीचो बेत करूया.
काय?
ठीक आहे.
पावभाजी.
पावभाजी नाही, उसळ पाव.
नाही, पावभाजी पावभाजी.
मग उसळ पाव. पावभाजी पाव आम्ही भाजी बनवू.
पावभाजी नाही माका येत.
ना हा नाना बोलले तर पावभाजी.
पावभाजी पावभाजी.
तू येशील करू.
हा.
मी मदत कर मी.
हा.
मी मीठ देतो ना आता.
ठीक आहे.
काय?
मीठ.
आमका भेट नको तुमच्यापासून.
मीठ मीठ.
नको नको, आमका नको मीठ.
मग कोथिंबीर.
नाही नाही, यानेच सगळं शिकवलं आम्हाला.
काय काय तर हो काय करता? हो चलला.
गो गो चाय नी नाही कधी.
चलो.
Bye bye.
Bye bye.
अशा प्रकारे नंदनच्या बर्थडे निमित्त पुणग्या गरम गरम तेलात भजा सोडता. वा, दिल आकारचा भजा.
ते दिवशी काय म्हणत होतास का?
हार्ट.
हार्ट.
पण तुका हार्ट नाही आवडलो ना शब्द, म्हणून दिल. काय छानच. गिफ्ट काय तर दिलंस?
कोणा?
आणलं नाही नंदनचा?
हा, उद्या आणणार.
काय
वेळ नको जा.
पुष्पाताई करू नको बाई. काय ग बाई?
काय ग बाई.
आता मग वडापाववाले पण मग मिरची बिरची तेलात पिठात तळून देऊक लागले.
त्यांका कळायला.
त्यांका कळलं नाही तर वडापाव खाणार नाही.
बाबला आता नवं येतो ना.
पटकन घेतच मिरची, थांबा जरा थांबा मी तळतो, आणि तळून देतात. त्याच्याबरोबर माझे 2 वडापाव खाऊन होतात. कळलं?
हम्म.
बघ मोठा दिल माझा आता. <laughs> हा म्हणूनच.
तुझं रील एवढा मोठा.
यावर आपता बघ.
काढा.
उगाच तुका ते पुष्पा ते ह्या म्हणत नाही लक्या.
या आवशीचो भाऊ.
कोणा मी नाही म्हणत, बोलणारे म्हणतात ते जा, मी आपला त्यांचा ऐका.
कोण बोलत नाही.
मी करू फोन नानांका आता घेईल स्पीकरवर.
नाना नाही बोलत, बाबलं बोलता.
नाना पण बोलतात लक्या की लुक्या काय म्हणतात काय माहिती, शब्द पण माका येत नाही तो व्यवस्थित.
I I त्यांची पोरा पण लकी रे देवा.
काय गो? <laughs> आपल्याला तो व्हिडिओ करायचा आहे बरं का, कधी करूया ते सख्या बहिणी सख्या जावा कधी करूया असं?
कुठचं?
म्हणजे फिसकटायच्या आधी केलं बरं. <laughs> म्हणजे लोकांचे कमेंट छान किती छान आणतात, मग त्याचा व्हिडिओ जावं हो बाय. अशा आम्ही पाहिल्याच नाहीत, सख्या बहिणी सख्या जावा अशा नांदण्याला कधीच पाहिल्या नाहीत असं कमेंट. ह्या बघा. <laughs> पुसान पुसान असतं बाजूक ते का काय दुनियेशी लेना देणार नाही हा. काय होऊन दे, काय पाहिलं आपल्या काय नाही.
ए ते मालिका काढून दिलंस तर होईतच नाही.
कसली मालिका?
Star Hotstar.
Hotstar चालत नाही हा? मग आणून द्यायचो, दाखवायचो.
चल बाय, 9 वाजले.
बाय भजी बिजी खाऊन जा असो का? तुकाच काय खाऊक नाही म्हणून तू 9 वाजले म्हणजे तर काय रे?
बसान मोबाईल ठेवूक नाही.
घे.
तुला असं टेम्पटिंग होत नाही ना, खावं असं वाटत नाही आहे ना? हां ठीक आहे.
अजिबात नाही.
टेमटी नाही, तो नाही.
टेम्पटिंग असं क्रेविंग नाही ना?
तो बघ एक नाही
मासे नाही 3 महिने खाल्ले, त्याचा नाही वाटलं क्रेविंग अजिबात.
नंतर तुका मी त्याची जाणीव करून दिल्यावर बरोबर खाऊक लागलं असं मासे.
ना मग खाऊचेच होते.
दिलो मामा खाऊन दे.
म्हणजे फक्त 3च महिने ह्या केलेलंस. हे बाबा खा, मी अजून आहे टाइम.
आता पण श्रावणात आता पण नाही खाणार.
घे त्याच्यातला मग.
आता श्रावण पाळायचो
श्रावण पाळलंस?
टाक घे आणि
हां मग ठीक आहे, छान.
म्हणून मी दाढी आणि केस आधीच कापून गेली.
म्हणजे वाढवणार, ते पण वाढवणारच?
हा महिनाभर
अरे वा, खतरनाक श्रावण पाळल्या नाही.
ए काकांका केक दिलास रे त्या
पण असं मग दाढी मग करीन अशी वाटतं, मग ती अशी भुतारकी
दिले दिले.
नीलच्या काकांका.
तुझं पण श्रावण हा?
असं असं पण ह्या वाक्य कट करून टाक.
नाही ना?
मध्येच मी दाढी करू गेले तर पुन्हा परत परत कट करून टाक, वाक्य कट करून टाक.
काय नाही नाही तर
परत मी दाढी करून येतो रे.
<laughs> मग मग कसं श्रावण छे, मग नाही उपयोग.
केस नाही कापूच पण दाढी करून
काय गो फोन घ्या.
असं असतं.
तू सांगून पाहिलं
मग पाळूच असता बाबा.
पाळायचं असतं.
मग तुका गो काय
काळशी भजी पाय छान.
ते पिठाच आज कमी आता मग कंटाळा इलो गो.
त्याच्या तेका मग अशी खावीशी वाटता, तू नको.
कावीचं काही एक नाही. हे बघ माझे शेंगदाणे चार खाले ना
हम्म? हम्म?
अरे तेच तो खाऊ तुझे इतकं भाजून झाले तरी तेच तर.
<laughs>
नक्की ह्याचाच पान आहे ना आता.
हो
हा
मग
तू काढला काय ह्याचा करंद्याचा
छे माका नाही वाटलं, मी तुका विचारतोय.
बाबा केवढा मोठा दिला बघ, तू तू बारी एवढी एवढी आणतं. हे बघ अशी वही पाना.
छे दिलं ती मोठा असता नाही दगाबादरी.
अति. <laughs> माझा मोठा झाला बा, आता मोठा माझ्याकडे आहे.
<laughs> तुम्ही छोटा जाव्या टाकते तळ असे पिठात ना दोन शेंग पण नाही चण्या नको.
हा वा, पिठात ना तळ म्हणजे, आणि त्यात मसालो टाक.
माझा उपवास <laughs> म्हणून एका सांगले नको थांबतो आता.
<laughs>
मनुका घे त्याच्यात मी
हा म्हणू का खाऊ नको ते खाताना त्याचे कॅमेरे बनवून मग खाताय सगळ्यात काहीतरी
मनुका घे काळी येते घी.
मनू कसं म्हणजे उपवासात मनुका झालं तर?
हा सकाळपासून दही दूध
ताबा सफरचंदा
अरे काय भारी उपवास अरे, माका पण श्रावण पाळू गयो असो.
तूप लोणी.
खाऊन पिऊन मस्त श्रावण आहे हो.
मी नाही खाल्लं. मी सकाळी उपवास सोडल्यापासून काही एक चायच पियाले फक्त.
हे तिच्याकडे जावा हा सुकून जावा सुपात
जेवलं नाही हो दुपारी माझ्या
सकाळी उपवास सोडल्यापासून
द्यावा सुपात आणि ताट घेऊन यावा.
सकाळी नाही रे भाई, तो दुपारी सोडलं उपवास.
तोच रे
तो काय तो वेगळंच अजबच गजबच काय दुपारीच सोडतं.
म्हणजे दिवसाच सोडायचे.
तो बघ, बघ पुष्पा बघता तुझ्याकडे.
तिथं चुक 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 होत ना.
चुक चुक केलं बघितलं.
चानीचा चुचुंद्रा असता ता, चुचुंद्रा
म्हणजे काय बुडात बुडात.
चुचुंद्रा.
बारक्याचा,
हा, आता पुढे चोचवाला असा. तसं आहे.
ती बेल वाजता कोणाची
हे चुक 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 करून होतं.
असतं विचार का.
चिक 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 चिक.
अरे घे तू.
हा हा, ती मी मोठ्या दिलची वाट बघितली होती, बाकी काय नाही.
चोरायचा दिल.
वा, असं छान छान बनवत राहिलीस तर कसं आम्हाला यायला बरं वाटेल.
ते शाळेत जाताना घालून होता.
हा, काय झालं?
मामाचा रिटर्न गिफ्ट.
हा दाखव, रिटर्न गिफ्ट दिलं ना तुका.
ओपन कर.
चॉकलेटचो कागद हा,
ओपन कर.
नाही रे, ओपन कर रे.
नाही नाही, ओपन कर, ओपन कर. काय?
कागद आहेत नुसते.
अरे कागद ते कर तू. अरे कर रे.
आणि बायकासारखे शर्ट कसे, बाय शर्ट किसो बाय
दे आकडी. आता काढ जा, माप झाला. जा.
गिफ्ट मध्ये तुमका ओपन करून मीच दाखवतो.
आता पुणग्यामध्ये आता काढजा माफ झाला.
वाटता की ना,
सोन्याचे जो बिस्किट आहे ते सोन्याचे बिस्किट.
सोन्याचं बिस्किट रिटर्न गिफ्ट दिलं बघ
तेव्हा अक्कल आली.
तेवढा.
ह्या बघ तुझा दिल.
त्याका पीठ नाही लागत म्हणून तो तसा होता त्यावर.
लागता.
नाही चालत तसं काय पिटत पाहिजे असं काय नाही.
गिफ्ट पकडा.
पीठ टाक वरतून ना, असा फुगा देते का आणखी.
नको गो, जास्त पीठ नको गो. ह्याचा काय ऐकतं, त्याचा उपवास ऐकतं, त्याचा ऐका नको. अख्ख्या जगात कळलं आज बाबलूचा
काय
माझा उपवास कोण खुळ्यात उपवास उपवास सांगत राहायचं ना, आपण गप राहायचं.
उपवास आहे.
लोक म्हणतात आज
बोको खरंच वाढदिवस झाला, बोको गायब झालो हा.
<laughs> हे नाही चांगले
होय, आवाजच येऊचा बंद झालो. काय मग आम्ही निघू?
घे भाजी. या काय रुपये ह्या ना भाजी.
बस झालं आता.
ती पालकची भाजी.
बाबलू तकडे मागे गालातल्या गालात कॅमेरात दिसता.
पालक.
ते काय असं तर मी मोबाईल मधल्या करतो.
तात मोबाईल मध्ये लक्ष. ठीक आहे.
पुरणपोळी तीन चार आहे का इकडे दी. डबो बघ. ह्या डबो टाक, इकडे इकडे टाक.
आता तू रील बनवतोस करा, माझे लावतो जागे बघून.
तोंडात असा चाटकन लावू काय गरम गरम तुझ्या. नाही, वर घे खाली घे, ह्याच्यातच माझा गेला. वर खाली घे. किती आले? 4.
बस झाले, मॉब झाले. हे बघ, ए बाबल्या, ए दिलाचे दोन भाग केले नाही बघ.
त्याला छेद होती,
काय बाबा,
दिल तुट गया.
तुट गया दिल.
ह्याच्याकडे
पिशी घेतलं बरा केलं. चल मी बॅटरी दाखवतो तुका.
पायाखाली बघ मात्र,
हो हो,
नाही पाय दी. नाही पाय दिल्यावर पळेल तर घ्यास ना घुंगनात जाय.
चल ग.
किती कुळचटा मुंबईचा दिसता.
हां हां ठीक आहे, चल. हा, bye bye.
चल bye Bye.
Pushpa काय गेला? गो चल गो. तो बघ, तो बघ, हा बघ, हो बघ, चिलपटीत बड्डे अरे त्याचो आज. घेऊन ये मोबाईल. घे रे बाबा घे. <laughs>
अच्छा बाय बाय.
बाय बाय, भेटूया पुढच्या भागात.
Bye bye.
तळत राहा.
चलत राहा.